अ, Nila Salam News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये Hanuman जयंतीनिमित्त N nine M two road Shivajinagar या ठिकाणी नेहमीप्रमाणे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर कमिटीचे मेंबर इथं सगळे उपस्थित आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करतो म्हणतो. सर, आपलं नाव?
सर नमस्कार. अ, मी विकास डांगे. अ, मी N nine M two L sector Maharudra Maruti मंदिर इथं रा- इथं आहे आणि हे महारुद्र मारुती मंदिर हे स्वयंभू अ, मारुती मंदिर आहे आणि खूप जणांच्या नवसाला असं खूप जुनं मंदिर हे आहे. बऱ्याचशा गोष्टी इथं स्थानिक ट्रस्ट ट्रस्टने केल्या, त्याच्यानंतर हे सभागृह आणि हे मंदिर उभं झालं. मंदिर उभं झाल्यानंतर जसं जसं आम्ही लहानपणीपासून वाढत गेलो आणि अ, बघत गेलो तर या मारुती मंदिरासमोरच आम्ही वाढलो, सगळेजण खेळलो. ह्याच प्रांगणात आम्ही भरपूर काही गोष्टी केल्या. मोठं झाल्यानंतर कुठेतरी काहीतरी एक चांगली गोष्ट करावी आणि तो एक अ, स- अ, सगळेजण एकत्र येऊन एक चांगला प्राणिक प्रामाणिक प्रयत्न करून एक जनजागृती करावी. त्यानिमित्ताने आम्ही दोन हजार एकपासून मा मा- महारुद्र मारुती मंदिरामध्ये अ, जन्मोत्सवाचा सोहळा तर पहिल्यापासूनच होत होता. त्याच्यासोबत आम्ही अ, महाप्रसादाचा म्हणजेच अन्नदानाचा कार्यक्रमसुद्धा चालू केला. सुरुवातीला जेव्हा दोन हजार एक
आपण अ, किती वर्षापासून कार्यक्रम राबवत आहे?
जवळपास अ, या कार्यक्रमाची सिल्वर जुबली आता व्हायला आलेली आहे. चोवीसावं वर्ष चालू आहे. याच्या पुढच्या वर्षी पंचवीसावं वर्ष म्हणजे आम्ही सिल्वर जुबली साजरी करू. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की अ, दरवेळेस अ, प प्रसाद महाप्रसाद याचं आयोजन आम्ही जोरदार पद्धतीने चालू केलं सगळ्यात पहिल्यांदा. त्याचा प्रतिसाद पाहता इथं आजूबाजूला बरेचसे अ, आमचे मित्रमंडळी आहेत, अ, त्यांच्या अ, योगदानातून म्हणजे अ, ज्या ज्याची इच्छा आहे, ज्याला सेवा करायची आहे तो माणूस इथे येऊन त्याचं प्रसादाचं अ, त्याला जे काही प्रसाद द्यायची इच्छा आहे तो देऊन आणि बाकीचा उरलेला खर्च आम्ही आमच्या अ, म- मित्र मित्र मित्रपरिवाराकडून घेऊन आम्ही अशा पद्धतीने अन्नदानाचा कार्यक्रम चालू केला. पाहता पाहता ह्या सगळ्या मित्रपरिवारामध्ये आमच्यासोबत आम्हाला आमचे जे जे अ, मोठे लोक आहेत, जे अ, संस्थानाचे ट्रस्ट आहेत, त्यांनी भरपूर प्रकारे साथ दिली. त्याचप्रमाणे आमचे जे मित्रमंडळी आहेत, मित्रमंडळीमध्ये बरेचसे मित्रमंडळी, मी आता कोणाचे नाव घेणार नाही, पण एक महारुद्र मित्रमंडळ हा एक आम्ही अ, एक ग्रुप स्थापन केला. त्याच्यामध्ये बरेचसे जवळपास पन्नास शंभर मुलं आहोत आम्ही. हे सगळे मिळून आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. याचं वैशिष्ट्य असं आहे की संभाजीनगर या शहरातली पालखी ही या अ, दिवशी निघते आणि या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की हनुमानाची पूजा, महाप्रसाद, जवळपास हजार ते बाराशे लोक इथे येतात. अन्नदानाचा लाभ सगळ्यांना मिळतो, प्रसादाचा लाभ मिळतो. संध्याकाळी आम्ही पालखी मिरवणूक काढतो. इथं आपल्या इथं आई जगदंबा रेणुका मातेचं मंदिर आहे. ही पालखी रेणुका मातेच्या इथून जाते. रेणुका मातेकडून या पालखीचं दर्शन घेतलं जातं. म्हणजे रेणुमा रेणुका माता विश्वस्त मंडळ हे दरवेळेस आम्ही हे पालखी तिकडून नेतो. तर या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की या पालखीमध्ये एक चांदीच्या पादुका या मार महारुद्र मारुती मंदिराच्या आहेत, त्या आम्ही तयार केल्या होत्या आणि त्याची प्रतिष्ठापना केली आहे. आणि त्या महारुद्र मारुतीच्या ज्या पादुका आहेत, मारुतीच्या स्वयं मारुतीच्या ज्या पादुका आणि गदा आहे, ह्या जे लोक येऊ शकत नाही आहे अशा ठिकाणी आम्ही घरोघरी जाऊन त्या पादुकांचे दर्शन हे हे पूर्ण नगरभ्रमण या वार्डामध्ये आणि आजूबाजूच्या वार्डामध्ये करतो. आता हे करत असताना पालखी सोहळा हा संभाजीनगरामध्ये पहिले कोणी मी बघितला पण नव्हता, म्हणजे मला पण माहिती नाही की तेव्हा तो चालू असेल की नसेल, पण संभाजीनगरमधला हा सगळ्यात पहिला पालखी सोहळा आहे जो आम्ही चालू केला आणि तो आता इतकं मोठं रूप घेतो आहे की हा पाहण्यासाठी बरेचसे लोक गर्दी करतात. त्याच्यात आमचे जे मा महारुद्र मारुती जे आमची श्रद्धेस्थान आहे आणि त्यांची मिरवणूक ही रथयात्राच्या स्वरूपात आम्ही केलेली आहे. ही रथयात्रा निघते तुम्ही असं म्हणा. त्या रथयात्राला सगळे रामसैनिक म्हणजे सगळी वानरसेना आमच्यासोबत असते आणि ही रथमिरवणूक पूर्ण प्रभागामध्ये जाते. ह्या प्रभागावरून जात असताना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसादाचं वाटप केलं जातं. जे मारुतीला फळं आवडत होते खाण्यासाठी, कधी टरबूज, कधी त्याला आपण काय म्हणतो खरबूज आणि त्याच्यानंतर आंबे, जे फळ आम्हाला उपलब्ध होईल आणि जे सगळ्यांना पुरेल अशा स्वरूपातलं ते फळ आम्ही संध्याकाळी वाटत असतो. आणि जर नाही फळ वाटप झालं तर कमीत कमी आम्ही साखर किंवा बुंदी देऊन तो घरापर्यंत लोकांपर्यंत प्रसाद पोहोचवतो.
आता सध्याला आता लोकसभेचे इलेक्शन आता जवळ आलेले आहे, तर आपल्याला काय वाटतं की लोकप्रतिनिधी आपल्याला कसाला आहे?
लोकप्रतिनिधी हा मी हिंदू आणि मी हिंदू धर्माचं रक्षण करणारा असावा असंच म्हणेल. आणि बऱ्याचशा प्रभागात मी बघितलं आहे की सभागृह आहेत, सगळ्या सोयी उपलब्ध केलेल्या आहेत.
नाही, आपल्याला अपेक्षा काय त्यांच्याकडून?
अपेक्षा एवढीच सर की जे मंदिरं बनलेले आहेत किंवा जे मंदिरं जागृत मंदिरं देवस्थान आहेत त्यांचे सभागृह, त्याच्या सभागृहातल्या फॅसिलिटी आणि तिथं पाण्याची सुविधा, तिथं लोकांना एक छोटं कुटुंब येऊन छोटंसं लग्न करू शकतील एवढी तरी सुविधा त्यांनी उपलब्ध करून द्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की बालसंगोपन म्हणजे जे लहान मुलं आहेत, बालसंस्कार केंद्र हे मला असं दिसतंय की विलयास चालले आहे, कुठंतरी ते दिसत नाही आहे. आणि ह्या मंदिराच्या माध्यमातून इथं बरेचसे आम्ही प्रयत्न करतोय आणि आमचे जे सहकारी मित्र आहेत, म्हणजे असं नाही आहे की आम्ही फक्त महाप्रसादच करतो, ते आमचे जे सहकारी मित्र आहेत ते दर शनिवारी, दररोज जसं त्यांना जमेल, आपल्या आपल्या ऑफिसचा वेळ, कामात वेळ काढून ते बालसंग बालसंस्काराचं काम करतायत.
सो सध्याला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये तर गुन्हेगारी पण जास्त वाढलेली आहे, त्यांच्याबद्दल का आपलं?
गुन्हेगारीचं अ, बरेचसे प्रतीक मी इथं बघितले की अ, आम्ही आम्ही जेव्हा आम्ही लहानपणी किंवा जेव्हा आम्हाला समज आली, आम्ही कॉलेजमध्ये गेलो, तेव्हा आम्ही पोलीस मित्र म्हणून आम्हाला एक पास दिला जायचा. तर अ, जे एन सेवनचे पी आय सर होते, ते आम्हाला ते पास द्यायचे. तर तो परत तो कुठेतरी बंद झालेला आहे. तो तो जर चालू झाला आणि इथल्या जे कोणी प्रत्येक वार्डामध्ये किंवा प्रत्येक गल्लीमध्ये जे कोणी मुलं, चांगले मुलं आहेत, ज्यांचं म्हणजे ते रात्री असतात जागरण, ते ते थांबतात, ते मंदिरावर असतात, तर अशा लोकांना तो पास इश्यू करावा, जेणेकरून त्यांना वेळोवेळी अ, ही जे काही पोलिसांना इन्फॉर्मेशन देता येईल की बाबा हे गुन्हेगारी इथं चालू आहे, तर ते त्यांना ते देऊ शकतात. तर असे पोलीस मित्राचे पास पोलिसांनी परत इश्यू करावे, जेणेकरून हे सगळे लोक गुन्हेगारीपासून आम्ही त्यांना मदत करू शकतो थांबवायपासून.
तसेच आपल्यासोबत मनसेचे विद्यार्थी सेनेचे युवा नेते आपल्यासोबत आहे. सर, आपण का बोलू?
अ, काही नाही, आम्ही पोलीस प्रशासनाचे आभार मानतो, कारण अ, प्रत्येक वेळेस Hanuman जयंतीला अ, संपूर्ण पोलीस स्टेशनचं आम्हाला सहकार्य लाभतं.